मराठीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र फुलेनगर परिसरात अचानक कोम्बिंग ऑपरेशन तीनशे पोलिसांचे कोंबिंग ऑपरेशन ऐंशी गुन्हेगारांची झडाझडते झडते दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सायंकाळी आठ ते अकरा वाजण्याच्या दरम्यान पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत फुलेनगर भागात अचानक तीनशे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळून कोंबिंग ऑपरेशन राबवले या कारवाईमध्ये परिमंडळ एक मधील सर्व पोलीस स्टेशन व गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते ऑपरेशन दरम्यान रेकॉर्डवरील ऐंशी गुन्हेगार चेक करून बेचाळीस गुन्हेगारांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आले सर्व गुन्हेगारांची घर झडती घेण्यात आली अचानकपणे केलेल्या या कारवाईमुळे फुलेनगर परिसरात सर्वत्र पोलिसच पोलीस दिसत होते यामुळे गुन्हेगारांवर वचक निर्माण होऊन परिसरातील जनतेनं समाधान व्यक्त केलं ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली किरण कुमार चव्हाण पोलीस उप आयुक्त परिमंडळ एक श्रीमती पद्मजा बडे माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग व पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड पंचवटी पोलीस ठाणे व पोलीस निरीक्षक संतोष नरोटे मुंबई नाका पोलीस ठाणे व पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामन म्हसरूळ पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण सरकारवाडा पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे आडगाव पोलीस ठाणे सहायक पोलीस निरीक्षक गौतम सुरवाडे सरकारवाडा पोलीस ठाणे सहायक पोलीस निरीक्षक भोये गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक व सहायक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन करण्यात आले तसेच सदर कारवाई करता पंचवटी भद्रकाली सरकारवाडा उपनगर इंदिरानगर म्हसरोळ मुंबई नाका सातपूर गंगापूर अंबड देवळाळी कॅम्प नाशिक रोड पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक व दोन कडील असे एकूण सहा पोलीस निरीक्षक चौदा सहायक पोलिस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक व तीनशे अमलदार आज नाशिकच्या पंचवटी पोलिसांनी ठाण्या हातीमधील फुले नगर येथे अचानकपणे कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात आलं या एरियामधील सर्व गुन्हेगारांना यास टार्गेट करण्यात आलं या परिसरामधील राहणारे सुमारे ऐंशी गुन्हेगारांच्या घर झडत्या घेण्यात आल्या सर्व त्यांच्या घरी जाण्यात आलं आणि या ठिकाणी आढळून आले सापडलेले एकूण बेचाळीस गुन्हेगारांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं सर्व ताब्यात घेण्यात आलेल्या बेचाळीस गुन्हेगारांना पुणे नगर पोलीस चौकी इथे आणण्यात आलं आणि त्यांची आली झाड देखील करण्यात आलं या संपूर्ण कारवाईमध्ये परिमंडळ एक मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्यांचे सर्व डीबी स्टाफ त्याचबरोबर क्राईम ब्रँच सर्व अधिकारी व अंमलदार हजर होते आणि बेचाळीस गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांची खडतरपणे चौकशी करण्यात आलेली आहे आणि यादी आहे राबनाथ येईल सर यामध्ये काही तडीपार वगैरे अशा पद्धतीचे आढळून आलेले आहेत शहरात वावर वाढल्याची मागे चर्चा होती याच याच उद्देशाने आणि तडीपार जे केलेले आहेत ते शहरामध्ये येऊ नयेत त्यांच्या एरियामध्ये येऊ नयेत त्यासाठी त्यांची अचानक झडती घेण्यात आली त्यांची अचानक घरं तपासण्यात आले यानुसार या एरियामधील ऐंशी पेक्षा जास्त गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले यामध्ये बरेचशा देखील तडीपार गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले परंतु यामध्ये जे आज आढळून आलं त्यावर तडीपार कुणीही या ठिकाणी हजर नव्हतं याच प्रकारे असंच अचानकपणे मोठ्या प्रमाणात इथून पुढे देखील कोम्बिंग ऑपरेशन लागण्यात येईल आजच्या ऑपरेशन मध्ये तीनशे पेक्षा जास्त अधिकारी सहभागी झाले होते रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्रासाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे नाशिक अँड ना। प्रेस